नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. neet2025ची परीक्षा संपलेली आहे आणि आता निकालानंतर विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करताना वा ॲडमिशन करताना जे डॉक्युमेंट्स लागतात ते संपूर्ण महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत त्याची संपूर्ण यादी, त्याचबरोबर ते डॉक्युमेंट्स कोणकोणत्या कॅटेगरीला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील याबद्दल हा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तर सर्वप्रथम आपण महाराष्ट्रामध्ये ज्या कॅटेगरी आहेत तर त्या category open, EWS, OBC, SBC, SEBC, NTB, NTC, NTD, VJ, SC आणि ST अशा प्रकारच्या कॅटेगरी आहेत. तर यामध्ये विद्यार्थ्यांना काही डॉक्युमेंट्स असे आहेत की जे कंपल्सरी सर्वच कॅटेगरीना लागतात, तर काही डॉक्युमेंट्स हे असे आहेत की ते फक्त रिझर्व्ह कॅटेगरी यांनाच लागू पडतात. तर सर्वप्रथम आपण जे कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत ते आपण पाहू की जे सर्वच कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना लागू पडणार आहेत. तर सर्वप्रथम नीटचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे, एक नंबरचा जो डॉक्युमेंट आहे की ज्याला आपण कन्फर्मेशन पेज म्हणतो, हे कन्फर्मेशन पेज विद्यार्थ्यांनी काढून घ्यायचं आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या वेळेस हे कन्फर्मेशन पेज सेंटरवर जमा झालेलं असल्यामुळं दुसरं कन्फर्मेशन पेज लवकर डाउनलोड करून घ्यावं, त्याच्यावर फोटो वगैरे लावून जी प्रोसिजर अगोदर केलेली होती ती करून ठेवावी, जेणेकरून ॲडमिशनच्या वेळेस अडचणी येणार नाही. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे नीट परीक्षेचं ॲडमिट कार्ड, त्यानंतर नीट स्कोअर कार्ड, त्यानंतर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट. आता बऱ्याचशा ठिकाणी महाराष्ट्रात बऱ्याचशा तहसीलमध्ये एज, नॅशनॅलिटी आणि डोमिसाईल हे सर्टिफिकेट एकत्रच मिळतं, त्याच्यामुळे ते एकत्र जरी असले तरी चालते ते, त्याच्यामुळं वेगळं नसले तरी काय अशी अडचण येत नाही. त्यानंतर 12thची मार्कशीट, 12व्या वर्गाची 12वी बोर्डाची मार्कशीट आवश्यक आहे. त्यानंतर 12वीचं TC, ज्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो, 12thचं लिव्हिंग सर्टिफिकेट. त्यानंतर 10वीचं पासिंग सर्टिफिकेट लागतं. 10वीचे विद्यार्थी जे आहेत, ज्यांनी स्टेट बोर्डामध्ये 10वी केलेली आहे अशा विद्यार्थ्यांना बोर्ड सर्टिफिकेट लागेल. ज्या विद्यार्थ्यांनी CBSEमध्ये 10वी केलेलं आहे तर त्यांचं मार्क्स मेमो आणि बोर्ड सर्टिफिकेट हे एकच असतं. त्यानंतर आधार कार्ड ते अपडेटेड असावं, शक्यतो त्याला मोबाईल नंबर लिंक करावा, जेणेकरून पुढील ज्या काही अपडेट्स असतात त्या त्या नंबरवर येऊन जातील. त्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट. हे 10 डॉक्युमेंट्स जे आहेत हे सर्वच कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी कंपल्सरी असे डॉक्युमेंट्स आहेत. त्यानंतर महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहे गॅप सर्टिफिकेट. गॅप सर्टिफिकेट हे फक्त त्याच विद्यार्थ्यांना लागू आहे की ज्या विद्यार्थ्यांचा म्हणजे ड्रॉपर आहेत किंवा ज्यांनी रिपीट केलं आहे, मग कोणाचा एका वर्षाचा गॅप असू शकतो, कोणाचा 2 वर्षाचा असू शकतो किंवा एखाद्याचा जास्तही असू शकतो. तर अशा विद्यार्थ्यांसाठी गॅप सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बरेचसे विद्यार्थी असं विचारतात की सर, आमचं 2 ते 3 वर्षाचा गॅप आहे, मग वेगवेगळे सर्टिफिकेट लागतील का? तर तसं कोणतेही वेगळ्या प्रकारचं सर्टिफिकेट लागत नाही. एक गॅप सर्टिफिकेट जे आहे त्याचमध्ये किती वर्षाचा खंड तुमच्या शिक्षणात आलेला आहे तेवढं नमूद करावं लागतं. त्यानंतर ॲडिशनल डॉक्युमेंट्स जे आहेत, तर त्या ॲडिशनल डॉक्युमेंट्समध्ये हे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी ॲडिशनल डॉक्युमेंट्स आहेत. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यात जे EWSचं प्रमाणपत्र आहे, तर हे EWS प्रमाणपत्र हे फक्त EWS कॅटेगरीसाठीच लागू आहे की जे 1 एप्रिल 2025च्या नंतर काढलेलं असावं, त्यापूर्वी काढलेलं हे चालणार नाही. त्यानंतर दुसरं इन्कम सर्टिफिकेट. तर इन्कम सर्टिफिकेट हे open, EWS, OBC, SEBC, NTB, NTC, NTD आणि VJ या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी इन्कम सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. SC आणि ST या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी इन्कम हे महत्त्वाचं नाही आहे. त्यांचं उत्पन्न किती जरी असेल तरी त्यांना इन्कम सर्टिफिकेट लागू नाही आहे, परंतु तरीही त्यांनी काढून ठेवलं तरी काही अडचण होणार नाही. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट. तर कास्ट सर्टिफिकेट हे OBC, SEBC, NTB, NTC, NTD, VJ, SC आणि ST यांना कास्ट सर्टिफिकेट हे आवश्यक आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे सुद्धा या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. आणि non creamy layer certificate हे 31 मार्च 2026 पर्यंत लागू राहील असं काढलेलं असावं, म्हणजे यावर्षी ते काढून घेतलेलं असावं. हे OBC, SBC, SEBC, NTB, NTC, NTD आणि VJ यांच्यासाठी लागू आहे. तर या प्रकारचे दस्तावेज हे संपूर्णपणे तयार करून ठेवा. प्रत्येक दस्ताच्या 5-5 प्रती आपल्याजवळ काढून ठेवा. त्याचबरोबर इतर जे डॉक्युमेंट्स आहेत ॲडिशनल डॉक्युमेंट्समध्ये, तर जे डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3साठी आहे, तर डिफेन्स 1साठी एक्स सर्व्हिसमॅनचं सर्टिफिकेट हे आवश्यक आहे, हे डिफेन्स 1साठी. त्यानंतर डिफेन्स 1 आणि 2साठी ॲक्च्युअल सर्व्हिस सर्टिफिकेट जर असेल तर डिफेन्स 1 आणि 2साठी आहे. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेटसुद्धा लागतं, हे डिफेन्स 1 आणि 2साठी. आणि जे आर्मीमध्ये सर्व्हिसला आहेत ज्या विद्यार्थ्यांचे पालक, पण हे बाहेरच्या राज्यातील आहेत परंतु ते आपल्या महाराष्ट्र राज्यात सर्व्हिसला आहेत, तर त्यांच्याकरता ट्रान्सफर सर्टिफिकेट हे डिफेन्स 3 या कोट्यासाठी आवश्यक आहे. तर वरील नमूद केलेले संपूर्ण दस्तावेज हे आपण आजच तयार करून ठेवा आणि प्रत्येक दस्ताच्या जवळपास 5-5 7-7 प्रती या काढून ठेवा. निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.